नमस्कार, मी पूजा मोरे. आपण पाहत आहात Maval Parisar News. दरवर्षी सालाबादप्रमाणे जगभरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असते. त्याचप्रमाणे शहरात व खेड्यापाड्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आज दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसवी जयंती महोत्सव मिलिंद युवक मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महादजी शिंदे गार्डन ते मिलिंद नगर या ठिकाणावरून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. तसेच या मिरवणुकीमध्ये फुले, शाहू, छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे भव्य सादरीकरण करण्यात आले. त्यामुळे नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच डीजेच्या तालावर भीमसैनिक थिरकत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पाहुयात मावळ परिसर न्यूजच्या कॅमेऱ्यात टिपलेले काही क्षण.
मोती शिंपल्यात तुला भीमाई अंगाई गीत गात.
मावळ परिसर या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.